कोकणात गणेश उत्सवाची धूम सुरू आहे. बाप्पाच्या आगमनाने घराघरातील वातावरण आनंदी बनलंय. अगदी जल्लोषात बाप्पाचं आगमन झाल्यामुळे भक्तमंडळी बाप्पाच्या सेवेत तल्लीन झालेत. तर दुसरीकडे लाडक्या बाप्पाच्या नैवेद्यासाठी महिला मंडळांची लगबग पाहायला मिळत आहे. ग्रामीण भागात खास करून चुलीवरचा मोदक बनवला जातो. लाडक्या गणरायाचा आवडता प्रसाद म्हणजे मोदक. उकडीचा पण खास करून चुलीवरचा मोदक बनवण्याची पारंपरिक प्रथा कोकणात गणेश उत्सवानिमित्त खास करून ग्रामीण भागात पाहायला मिळते. लाडक्या गणपती बाप्पाला दररोज मोदकाचा प्रसाद दिला जातो.
नमस्कार, मी समृद्धी रेवाळे. आज आमच्या घरी बाप्पाचं आगमन झालेलं आहे. खूप आनंद झाला आहे. आमच्या घरी खूप पाहुणे आहेत, त्याच्यामुळे खूपच एकदम वातावरण हास्यदायक आहे. आणि आता आम्ही सगळेजण पूजा वगैरे होऊन, आरती वगैरे होऊन आता नैवेद्याची तयारी करतो आहे. नैवेद्याला मोदक, उकडीचे मोदक चुलीवरती करतो आहे. आणि म मोदकासाठी आम्ही पहिलं खोबरं किसलं, गूळ, चा चारोळे, बदाम, म मनुका वगैरे सगळं टाकून गूळ असं चव बनवलं. चव बनवून झाल्याच्यानंतर तांदळाचे पिठीचं पीठ मळून उकडीचे मोदक तयार केले. आता ते चुलीवरती ठेवून उकडीचे मोदक तयार करतो आहे. बाकी सगळं नैवेद्य तयार झालेलं आहे. आता नैवेद्य दाखवायचं मग तयारी चालू आहे. अशा तऱ्हेने आमच्या घरी बाप्पा आल्यामुळे आम्हाला खूप आनंद झालेला आहे आणि सगळंच वातावरण हास्यमय आणि आनंदाचं आहे. नमस्कार.
माझं नाव स्नेहा संतोष रेवाळे. गणपती बाप्पाचं खूप छान छान आगमन झालेलं आहे, त्यामुळे आम्ही गणपती बाप्पाची खूप तयारी करतो आहे. नैवेद्याची खूप ज जोरदार तयारी चालली आहे. मोदक चालले आहेत. पहिलं आम्ही नारळ किसून घेतलं, त्याच्यानंतर खोबरं किसून मोदकाची तयारी केला, गूळ किसलं, गुळावर नंतर वाफेने आम्ही मो चव तयार केला आणि आता मोदकाची तयारी चालली आहे. मोदक म्हणजे पीठ उकडून मोदक शिजवून घेतले, आता चुलीवर वाफेला टाकलेले आहेत आणि छानपैकी मोदक गणपती बाप्पासाठी तयार करतो आहे.